दरवर्षी या दिवसाची वाट जिल्ह्यातलेच नाही तर महाराष्ट्रातले सर्व लोक पाहत असतात. दरवर्षी जिजाऊ माँसाहेबांचं दर्शन हे म्हणजे वर्षभराची तुमच्यासाठी शिदोरी असते, तुमच्यासाठी प्रेरणेची शिदोरी असते, तुमच्यासाठी वर्षभराची शक्तीची शिदोरी असते. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिजाऊ माँसाहेबांचं दर्शन घ्यायला आलो, त्यांच्यासमोर नतमस्तक झालो आणि निश्चित जिजाऊ माँसाहेबांचा हा जन्मोत्सव हा लोकोत्सव व्हावा यासाठी आम्ही पुढच्या काळात प्रयत्न करू.
हो, खरं तर सिंदखेड राजामध्ये जगभरातून या ठिकाणी जिजाऊप्रेमी दाखल होत असतात, परंतु या ठिकाणी सुविधांचा मोठा अभाव पाहायला मिळतोय. राष्ट्रीय स्मारकाचा, राष्ट्रीय पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून केली जात आहे.
निश्चित येणाऱ्या काळात ज्या काही त्रुटी राहिल्या असतील, शेवटी हा राजवाडा हा आर्किओलॉजीच्या अंडर येतो, त्यामुळे बऱ्याचशा त्याच्यावर हे असतात, अडचणी असतात, पण निश्चित येणाऱ्या काळात या सर्व अडचणी या दूर झाल्या पाहिजे. एक चांगल्या पद्धतीचं राष्ट्रीय स्मारक इथं उभं राहिलं पाहिजे, कारण ज्या मातेने या जगाला शिवाजी महाराजांसारखा पुत्र दिला, राजा दिला, त्यांचं स्मारक एक चांगल्या प्रतीचं असावं, राष्ट्रीय लेवलचं असावं, आंतरराष्ट्रीय लेवलचं असावं, या दृष्टीने आम्ही सगळे मिळून काम करू.
पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी सपत्नीक पूजा झाली पाहिजे अशी मागणी शासकीय पूजा झाली पाहिजे अशी
शासकीय पूजा झाली.
निश्चित अशी मागणी आहे आणि या दृष्टीने आम्ही आता येता येताच आमची सगळ्यांची चर्चा झाली, या दृष्टीने आम्ही सगळ्या मंत्रिमंडळासमोर या विषयाची चर्चा करू आणि हा विषय तिथे मांडू.
मागणी.
भाऊ, विकास आराखडा संथ गतीने काम सुरू आहे, काय?
मी आपल्याला तेच सांगितलं, आर्किओलॉजिकल सर्वेच्या काही गोष्टींमुळे बाधा येत असते, त्या बाधा येणाऱ्या काळात आम्ही सर्व मिळून दूर करू. येणाऱ्या काळात त्याच्या मिटिंगही लावण्यात येणार आहे आणि निश्चित हे जे काही विकास आराखडा असेल हा तातडीने आम्ही पूर्ण करू.